नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ अठरा झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. चल तर अन्वी शिवमला बलून देत नाही खेळायला, तर अन्वीला एक बलून भेटला इथे. हाय अन्वी.
दोन बलून घेतलं होता त्यांनी, बाल एक तोडून दिला मम्मीने आणि तो तिथे फुटला.
हां हां,
त्याने हातात घेतला होता, नख लावला, असं चिमटा लावला त्याला.
त्याने त्याचं फोडून टाकला आणि तुझाच मागतो.
माझंच मागतो तो. नाही, देशी देशी आमच्या बलूनला हात लावतो होता ना, बाळा पण बलून दिला, बलून बलून
चल
मेरा बलून
बलून.
मेरा बलून बलून
बनवून कुठून द्यायच्या? दीदी चप्पल वल्ली होईल ना तुझी.
तर अन्वी इकडे करते. अल्फाबेट शिक. A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for flag, G for girl, H for hen, I for ice cream, J for joker, K for kite, L for lion, M for mango, N for ghosla, O for orange, P for parrot, Q for queen, R for rabbit, S for sheep, T for tiger, U for umbrella, V for van, W for watch, X for Christmas tree, Y for yak, Z for zebra. चल अल्फाबेट नाही शिकायचे का तुला?
कोणाला नाही
तुला म्हणून दाखव मला. चल सांग, सांग ते अल्फाबेट सांग, तेवढे अल्फाबेट सांग मला.
बलून
ए बी सी डी सांग.
मला A B C D नाही.
मग काय आवडतं याच्यावर? याच्यावर काढ ना A B C D.
बलून Balloon
Balloon काढ मग त्याच्यावर. बलूनवाला काढ, फुगेवाला. फुगेवाल्याचं चित्र येतं का तुला?
येत
मग काढ ना फुगेवाल्याचं चित्र.
ये काढलं.
फुगा ठेवून चित्र काढते. पाम काढायचा.
हा मी कसं
बलून काढायचा आहे, चांगला नाही तो.
चांगला नाही का? आज काय लवकर पाणी भरून घेऊ राहिला,
पाणी जात आहे अकरा बाराला.
म्हणून लवकर भरून राहिली का?
हम्म, स्वयंपाक करायला लागलं तरी पाणी जात आहे.
झालं एवढा हंडा आणला.
बंद कर. मी बंद कर.
आले का दोघं संघ? आले का तुम्ही? काय करते आता तुम्ही?
नादवलं बाळा, नादवला.
ठेवा ते तोच आहे.
नको नको, टोचू नको, नको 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 बाळा, फोडू नको,
मम्मी, पप्पा, मला
फोडू फोडू. द्वारा नाही रे. तर बसलो इथं रिलॅक्स चिल करतो आता, मस्त शांत बसलोय.
मम्मी डोला येत.
तर टी व्ही लावायची आता थोड्याच वेळात.
मा पप्पा काय आलू की
काल झोमॅटोला बिलकुल ऑर्डर नव्हते, तर काल फक्त तीनशे एकोणनव्वद रुपये झाले माझे पूर्ण दिवसभरात.
आलू की आलू की आलू
तर काल इन्सेटिव्ह पण नाही भेटला, तर काल खूप हाल झाले. तर दीडशे रुपयाचं पेट्रोल लागले, शंभर दीडशेच निघले हातामध्ये.
की
तर नेमकी आता सिलेंडर संपणार आहे, तर सिलेंडर भरायचं आहे मला शुक्रवारी.
नो नो
तर आज आणि उद्या दोन दिवसात हजार रुपये झाले पाहिजे म्हणजे सिलेंडर पुरते. सिलेंडर घेऊन येऊ.
चला ना पप्पा.
नेमकी सिलेंडर खाली झाला आहे, हा सिलेंडर खाली आहे आणि हा पण संपत आला आहे, तर आज संपन हा, तर उद्या आणलाच पाहिजे.
काटोपटी
तर नेहमीप्रमाणे आज जायचं आहे. आज थोडं लेट जाणार आहे बारा वाजता, कारण अकरा वाजता जाऊन पण काय फायदा होणार नाही. बघू आता. दुधाचे पण पैसे द्यायचे, दुधाचे अजून तीस तारखेपर्यंत, तीस तारखेला महिना होईल, अजून काय महिना भरला नाही.
तुला कपडे आहे.
तर इथं लिहून ठेवले मी, तर दहा तारखेपासून दूध घेतले. मागच्या महिन्यात, त्याच्या मागच्या महिन्यात आठ दिवस घेतलं होतं, तर इथून नऊ नववा दिवस, तर आज झाले तेवीस दिवस, चोवीस दिवस झाले आज दुधाला, आणि सहा दिवसांनी महिना भरण.
बेबी बॉल कपडे
तर सोमवारी देऊन टाकन दुधाचे. तर वातावरण आहे पावसाचं, तर इथे मस्त.
सगळं कसं हे बादली घ्या मध्ये.
तर काल आणलेल्या सगळ्या कॅडबरी शिवम यांनी खाऊन घेतल्या कालच, तर लय पटकन खाऊन घेते, एकदाच आणले का एकदाच खाऊन घेते. काय घ्यायचंय तुला?
मम्मी बाळाला घेत कॅडबरी, मामाला दोघांना कॅडबरी दे.
अरे घ्या, चला मी खायला बनवते, खाऊन घ्या थांबा.
कॅडबरी नाही खायची आता. तुम्ही खाल्ले ना काल सगळे? किती खाल्ले तुम्ही काल?
काल काल दो काल काल दो एकच खाल्ला आम्ही दोघांनी.
एकच खाल्ले?
पण बघ माझ्या त्याची डोळी मम्मी तुला नाही का?
तर पोरं अजिबात अभ्यास नको म्हणते, फक्त कार्टून आणि मोबाईल पाहिजे त्यांना, फक्त कार्टून, टी व्ही, मोबाईल एवढंच पाहिजे त्यांना. काहीच काम करत नाही, काहीच बघत नाही, आणि खेळायला पाहिजे, नुसते ताण देत आहे. हा पोरगा तर लय आगाऊ झाला आहे. आणि हे तर वेगळं वेगळंच आहे, हे नुसतं ड्रॉइंग, याला तर नुसतं ड्रॉइंग बनवायला आवडते. ए बी सी डी तर काही येत नाही. ए बी सी डी काढून दाखव मला.
पापी बनवतो.
हां,
पापी.
प्यापा पिक, प्यापा पिक पाय ना
बोंबील.
बोंबील.
पाहिजे.
<laughs> बॉम्बलाच वास आला तुला.
बालू फुटायला आला.
हम्म, कोणतरी केली भाजी बोंबलाची.
दीदीला लय वास येतो ना दीदी.
तर काल हे ऑल आउट एक्स्ट्रा आणलंय, पण याचा वासच येत नाही. काय भानगड आहे काही कळत नाही. डुप्लिकेट येते काही कायला समजत नाही मला.
बोंबील.
बोंबील.
बोंबील. मम्मी बोंबील द्या ना.
तर स्वयंपाकासाठी पीठ मळून झाले, आता फक्त स्वयंपाक करायचा आहे.
काही बोंबील नाही राहिलं.
आज कायची भाजी? तर आज पण उसळ, काल पण उसळ होती,
काल उसळ आज
मम्मी मम्मी
काल मटकी होती.
मोड आलेली मटकी होती का?
म्हणजे आज मोड आलेले का? तर आज याला भिजून घातले होतं, घरीच मोड आणले.
आले का मोड पाहिले?
हे का आले ना, मस्त आले, छान आले.
बलून
आले का?
मला मला दोघांना आम्हा लोकांना खायचंय.
तुला काय मोड खायचे का छान दोघांना?
थांब मी परतून दे, थांब कढईमध्ये दोन मिनिट थांब, मला पुसून लागू ते प्लायवूड लावून.
हां ना, लावडे लावून येऊ दे मम्मीला. तर आज मस्त उसळ बनते. काल मटकी होती, म्हणजे काल बिगर मोड आल्याची होती आणि आज मोड आणले, तर काही टेन्शन नाही. तर अजून बरंच किराणा भरायचा बाकी आहे, संपत आलाय.
पप्पा पडला पप्पा पडला पडला
काय पडला सांडन, तू तिथं जाऊ नको,
पडलाय.
पडलाय.
बोंबलाची काय त्याचं नाव?
हम्म,
काय त्याचं नाव?
काय करते कोण, काय करते?
वाटा धुवायचं राहिला.
तुझ्यासाठी खाती आहे.
हम्म,
काय?
कोणी बनवले?
काय माहिती का वास येऊ राहिला, फार मळमळ राहिली सकाळी सकाळी. रेणूच्या मम्मीने बनवला असं तिकडची वास येते.
हां, लाईट बंद करू का? का राहून देऊ? उजेड आलाय का? चला बंद करतो मग. अभ्यास करा चला. ए बी सी डी म्हणा. कोणाला ए बी सी डी येते रे तुमच्या एक दोघांना? कोणाला मन लिहून काढ त्याच्यावर. चला मित्रांनो, टी व्ही लावतो. हे काय पोरं अभ्यास करून नाही राहिले, म्हणलं अभ्यास करतील पण नाही करू राहिले. तर झाला वायफाय ऑन आणि इकडे करू टी व्ही ऑन.
मम्मी मामा मामा भात खायचोय.
भात नाही खायचा शिळा, शिळा भात चांगला नाही राहत. शिळा भात कधीच खायचा नसतो.
मी उसळ बनवते तुला, चल.
मग भात खायचोय.
भात तर मी खाऊन गेले रात्री, भात शिल्लकच नाही.
हा भाजी जाय टाकते थांब.
शिळा भात काहीच खायचं नाही, ठेवायचंच नाही शिल्लक भात.
तुम्हालाच ठेवला आता मला वरण मग राहू दे.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.